आजची मिटिंग बोलवण्याच्या उद्देशे हा प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश असा आहे की सर्वांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यात असू आपल्या राज्यात आता नवीन स्कीम जाहीर झालेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर त्याची अंमलबजावणी एक जुलैपासून आपण चालू केली होती आणि ज्या दिवशीपासून याची अंमलबजावणी शासनाने चालू केली आहे त्या दिवशीपासून आपण बघतो आहे की प्रत्येक ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलाची लाईन लागलेली आहे वेगवेगळे अर्ज भरण्यासाठी किंवा वेगवेगळे डॉक्युमेंट घेण्यासाठी त्याच्यानंतर राज्य शासनाने काल काही अटी शिथिल केलेली आहे आणि नवीन काही अटी टाकलेली आहे जेणेकरून हा जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आणखीन सुलित पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात याला आणखीन चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले सकाळीपासून दोन तीन मिटिंग झाले आणि त्याच्यामध्ये काही काही पद्धतीने पुढे हा स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे सर्व महिला त्यांना हा मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे पहिली गोष्ट आहे की अगोदर पंधरा जुलैपर्यंत त्याची मुदत होती ते मुदत आप राज्य शासनाने आता वाढून एकतीस ऑगस्टपर्यंत केलेली आहे आज सतारा जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की आहे टीम गठीत केली आहे त्या टीममध्ये ग्रामसेवक आंगणवाडी सेविका मदतनीस महिला बचत गटाचे अध्यक्ष तलाठी ह्या सर्व लोकांचा समावेश असणार याच्यानंतर त्या ग्राम त्या गावामध्ये हा लोकाची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे ज्याचं मी सध्या नाम घेतला त्यांना स्पेसिफाईड कुटुंब दिला जातील दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी असणार आहे म्हणून तुम्हाला या तुम कुठेही यायची आवश्यकता नाही आहे आमचे जे लोक आहे आमची अंगणवाडी सेविका आमचे से आम महिला बचत गटचे अध्यक्ष सी आर पी सुपरवायझर प्रवेक्षक ग्रामसेवक तलाठी ते, ते तुमच्या घरी येणार तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर अँड रजिस्ट्रेशन uh, करून घेणे कारण यासाठी शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल अँड्रॉइड मोबाईल नसेल तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविका आहे किंवा बाकी जे लोक आहे कर्मचारी आहे ते स्वतःच्या मोबाईलवर याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहे याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असणार समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचा अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते जार सहा दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी सेविका आमचे बाकीचे कर्मचारी आहे ते पूर्ण करून घेतील तर सर्व लोकांनी त्याचे शांततेने त्याच्या गावामध्येच राहावी तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील आपल्याकडे वेल आहे आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करत आहोत प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आमचे लोक काम करतील मात्र आपण लोकांनी जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा डॉक्युमेंट अपलोड करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचा लाभ पण घेता येतील तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना हो मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी टीम आहे ती ह्या कामासाठी लागलेली आहे